रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून शिवरस्ता या ठिकाणी विविध सोसायटींचे पद पदाधिकारी आणि सर्व सहभागी नागरिक, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सुलभाताई उबाळे असतील, अजित भाऊ गव्हाणे असतील, तसेच मुटके साहेब असतील आणि अनेक शिवसेना नेते आणि सर्व महाविकास आघाडीतले नेते या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थानं या भागाची जी गरज आहे त्या गरजेकडं प्रशासन लक्ष देत नाही आहे. जाणून बुजून कोणाच्या तरी प्रेशरमध्ये काम करते. तर आज मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्यापेक्षा जास्त बाकीचे ॲडव्हर्टायझिंग जास्त चाललेली आहे. मुळात प्रत्येक सोसायटीमध्ये खूप कठीण प्रश्न आहे की रोज लाईट जाते आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रत्येक सोसायटीला रोजचं पाच हजाराचं डिझेल त्यांना द्यावं लागतं. पाण्याचा प्रश्न खूप अवघड आहे. रोज वर्क फ्रॉम होममध्ये जे जॉब करतात त्यांच्यासाठी पण खूप अडचणीची गोष्ट या ठिकाणी होते. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी महिला भगिनी भरपूर उपस्थित होत्या. त्यांच्या रोजच्या रोजचा जो कार्यकाळ आहे त्यांच्या वर्क फ्रॉम होममध्ये ते जे काम करतात अतिशय स्ट्रेसमध्ये होत्या. आम्ही ज्या ज्यावेळेस सोसायटीमध्ये जातोय तर त्यांचे अतिशय नाराज महिला दिसतात. या भागात राहायला येऊन पस्तावा त्यांना होतोय. ज्यावेळेस त्यांनी ज्या विचारानं फ्लॅट घेतला होता तो दृष्टिकोन या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यामुळं निश्चित आता आपल्याला सगळ्यांना जागृत होणं गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांना पण आम्ही जागं केलं आहे. त्यांना शेवटची वॉर्निंग म्हणून आज आम्ही सांगितले की जर तुम्ही आम्ही एक फक्त एक आत्ता रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून या ठिकाणी फक्त आक्रोश एका ठिकाणी जमून व्यक्त केला आहे, नंतर आम्ही धडक तुमच्या ऑफिसमध्ये घुसून आणि प्रशासनाला महाविकास आघाडीच्या स्टाईलनं, शिवसेनेच्या स्टाईलनं रुपालीताईंच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उत्तर देऊ असं या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सर्वजण या ठिकाणी बहुसंख्य उपस्थित राहिले, सोसायटी धारक सर्व उपस्थित राहिले, याचं मनापासून आभार व्यक्त करतो.